नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सजन बंधाऱ्यामधून पाणी घेण्यास एमजीपीला सजन गावकऱ्यांचा कडाडून विरोध. हर घर जल या जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या विक्रमगड तालुक्यातील साखरा खुदेळ डोंगराळ भागासाठी पाण्याचा उद्भव पटबंधारे विभागातील विक्रमगड खांड बंधारा येथून नियोजित असताना तेथील ग्रामस्थांनी केलेल्या विरोधामुळे अतिरिक्त जलसाठा ज- जवळच्या सजन बंधारा येथून घेण्याचा घाट एम जी पीच्या माध्यमातून योजना तात्काळ लवकरात लवकर पूर्ण होण्याच्या उद्देशाने करण्यात आला. त्यानिमित्ताने जलसाठा पाहण्यासाठी संबंधित अधिकारी पाचारण करण्यात आले होते, परंतु येथील स्थानिक जनतेने सदर घटनेला कडाडून विरोध करत येथील पटबंधारे विभागाचा कामकुचारपणा आणि त्यावर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांची प्रश्न, समस्या आणि गरजा यांचा पाढाच अधिकाऱ्यांसमोर वाचला. सदर बंधाऱ्याचे पाणी कागदोपत्री भव्य दिसत असताना बंधारा बांधून झाल्यापासून त्यातील गाळ पंधरा ते वीस वर्षापासून उपसा न झाल्यामुळे वस्तुस्थिती तेथे पाण्याची कमतरता दिसून येत असून बंधारा सुद्धा गळती नादुरुस्त अवस्थेत आहे. त्यालाही दुरुस्तीची आवश्यकता असून त्यातून होणाऱ्या पाण्याचा रिसाव मोठ्या प्रमाणात आहे. तरी या बंधाऱ्यातून विसर्ग होणाऱ्या पाण्यावर बरेच गावे आणि शेती तसेच जीवन मिशन अंतर्गत येणाऱ्या योजनेचा विहिरीचा समावेश आहे. त्यामुळे भविष्यात दश दुष्काळ पडला त्यासाठी लागणारा मोठा साठा आणि आत्ताची लागणारी गरज याचा विचार करता हे पाणी सध्या स्थितीत उन्हाळ्यामध्ये पुरत नसल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे असून येथील जनतेला पाणी पुरत नसून हे उपसा करून खालून वरती डोंगरापर्यंत जनतेपर्यंत कसं पोहोचवणार किंवा कसे पुरणार? म्हणूनच भविष्यासाठी सरकारचा प्रशासनाचा चुकीचा प्रयोग फटकाना घरकाना घाटका याप्रमाणे सर्व जनतेला बसणार आहे. म्हणूनच स्थानिक जनतेमध्ये आक्रोश निर्माण होऊन त्यांना या पाहणीस कडाडून विरोध करून अधिकाऱ्यांना पळवून लावले आणि प्रसारमाध्यमांशी आपला आक्रोश प्रकट करत असताना ठासून सांगितले की जवळच खूपच मोठा बंधारा तयार होत असून ऐंशी टक्के काम पूर्ण झालेले असताना दहा ते पंधरा किलोमीटर जवळ लांबून पाणी आणण्याचा हा अट्टाहास फक्त कंत्राटदाराला पाठीशी घालून आपले उखळ पांढरे करण्याचा दिसत आहे. जर का शासनाने प्रशासनाने घटनेवर दुर्लक्ष करून आमच्यावर अन्याय केला तर आम्ही याच बंधाऱ्यात जलसमाधी घेऊ. तरी विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या असून स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार जनतेच्या आक्रोशाला कोणत्या प्रकारे सामोरे जातात हे येणाऱ्या काळात दिसेल. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.
बोलू नका.
बोलू नका.
पाण्याची उपलब्धता आहे का, इरिगेशनचा शेतीसाठी पाणी कमी पडेल, त्यांना जिल्हा परिषदनी जे उद्भव दिलेले आहेत त्याला कमी पडेल, हे जर इथून पाणी घेतलं, ह्या सगळ्या शंका दूर करण्यासाठी आणि त्याच्यासाठी सगळं माहिती उपलब्ध करून तुमच्यासमवेत चर्चा करून इथं व्हिजिट करायसाठीचा हा उद्देश आहे. ते सगळे कागदपत्र आम्हाला मिळाले की त्यात पाणी जिल्हा परिषदच्या ज्या योजना आहेत खाली त्याचा मेन्शन आहे, त्याच्यामध्ये किती योजना आहेत जिल्हा परिषदला, त्याला किती पाणी लागणार आहे, त्यानंतर ह्यात आम्ही किती पाणी मागणी केलेली आहे त्याचा पण त्याच्यात उल्लेख आहे, आणि त्याच्यानंतर शेतीसाठी त्यानंतर शेतीसाठी किती उपलब्ध होणार आहे पूर्ण पूर्ण ॲन्युअलमध्ये, बरोबर आहे ना. अशा पद्धतीचं ते सगळी माहिती आम्हाला ती प्राप्त झाली. त्या माहितीसह तुमच्यासमोर मांडायला आणि तुमचं मत ऐकायला आम्ही इथं आहोत.
त्यावेळेस कलेक्टर साहेब होते, सीओ साहेब होते, संजय डोणे बांधकाम सभापती होते, सगळ्यांच्या समोर आपली कमिटमेंट काय झाली होती, दहा दिवसात पाहणी करा आणि आम्हाला अहवाल सादर करा, होती ना, होती का नाही तेव्हा? मग तुम्ही आज का काढला?
त्या संदर्भात
त्यावेळेस जेवढ ऐका दोन मिनिटं, ते पाणी त्यावेळेस जे पोझिशन होती ना ती पाण्याची तुम्ही बघायला पाहिजे होती ना.
मला काय म्हणायचं, आम्ही मला हे जे पाण्याचं जे गरज आहे शेतीसाठी पुरणार नाही, हे जे मुद्दे होते ते पण आपल्याला इरिगेशन कडनं प्रमाणित करून घ्यायचं होतं. ते सगळे कागदपत्र भेटल्यानंतरच आम्ही साईट व्हिजिट केली ना.
आपण साईट व्हिजिट तुम्ही करता तर पाणी भरल्यावर
ते वेळेस तुम्ही जाहीर केला ना.
एकावन्न वर्ष झालेले त्या बंधाऱ्याला, याला गाल किती तुम्ही बघितलाय का, वरती किती आलाय, म्हणजे गाल याचा किती वर परत फ्लो याचा बघितला का तुम्ही? तुम्ही जुनी जुनी मेजरमेंटने जर तुम्ही चालत असाल तर ते आम्हाला ॲग्री नाहीये.
आम्हाला त्याच्याबद्दल
नाही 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 मी काय बोलतोय, हे हे साहेब सांगत होते का मी हे डिसेंबर पर्यंत
काम पूर्ण करतोय, हा काम पूर्ण करतोय. तुम्ही कलेक्टरच्या समोर बोलले ना त्यावेळा तुम्ही बघायला जर एवढा उशीर लावता.
बघण्यासाठी एवढा वेळ
इंडिया न्यूज अठ्ठावीस मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सजन या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथे एम जी बीच्या माध्यमातून जलजीवन मिशनच्या अंतर्गत पाणी जलसिंचनाच्या संदर्भातला हा विषय होता आणि इथे आपल्याकडे अधिकारी सुद्धा उपस्थित आहेत आणि इथे कॉन्टॅक्ट आपण आपण जाणून घेऊया तुम्हाला की या संदर्भात तुम्हाला तुमचं पहिले तुमचं इंट्रोडक्शन द्या, तुम्ही तुमची कंपनी काय काय कितीचं काम आहे, कसं आहे, त्या संदर्भात काय सांगा.
सी एस पाटील नाव माझं, घुले अँड कंपनीकडून काम करतो मी.
अच्छा,
आर I Ghule.
किती एस्टिमेट आणि किती?
पंचवीस कोटीचं काम आहे, चोवीस पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी.
चोवीस पॉईंट अठ्ठावीस कोटी आणि मग ह्या संदर्भात तुम्हाला शासकीय परमिशन परवानगी मिळाली बांधकामासंदर्भात, जे आता जनता जे आरोप करते
काम आहे. पाटबंधारे विभागाकडून आम्हाला हे आलं ते तर म्हणतात नाही.
परमिशन, ठीक आहे, ठीक आहे, आपण बोलूच नका.
पाटबंधारे एनओसी होता त्यांचा, त्यामुळे ते आम्ही खंड सोर्स होता तो पूर्वीच होता, तो रद्द झाल्यानंतर हा डॅम म्हणजे सुचवला.
आणि कुठून मिळाली म्हणजे तुम्हाला परमिशन?
नाही, पाटबंधारे विभागात आता जलजीवन मिशन सगळ्या ऑल इंडियात आहेत ना चालू काम, हर घर हर नळ असं, त्यामुळे आता त्या पद्धतीने आम्ही चालू केलं.
आपण प्रशासकीय अधिकारी सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. सर, काय सांगाल आता हा गावकऱ्यांचा शेतकऱ्यांचा जो उठाव झाला की विरोध झालेला त्या संदर्भात किंवा या योजनेसंदर्भात आपण काय सांगू शकता?
या ही जी योजना आहे त्या सर्व गावांना पाणी मिळवण्यासाठी उद्भव मोठा शाश्वत स्वरूपात म्हणजे जो सरफेस सोर्स म्हणतात, प्रादेशिक योजनांना सरफेस सोर्स आपण म्हणतो, तो तो सजन डॅम हा काही म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये तो आयडेंटिफाय झाल्यामुळे तो घेतला गेला उद्भव म्हणून. आणि त्या अनुषंगाने इरिगेशनचा आपल्या पाणी उपलब्धतेचं खातरजमा करण्यात आलेली आहे. आणि परंतु आता या ठिकाणी उद्भव घेण्यासाठी ग्रामस्थांचा त्यात विरोध आहे आणि त्यामुळेच आपण ते काम थांबवलेले, कारण जिथं काम करायचं त्या ठिकाणी सहमती शक्यतो प्राप्त केल्याशिवाय आपण आता करत नाही, त्यामुळे बराच कालावधी हे काम बंद आहे. आणि त्यासाठीच आज प्रत्यक्ष पाहणी करून चर्चा करून पाणी उपलब्धतेची जी काही माहिती आम्हाला मिळाली ती त्यांच्यासमोर मांडून त्यांचं पुन्हा म्हणणं ऐकण्यासाठी आम्ही इथं व्हिजिट केलेलं आहे.
परंतु हा मंजुरी बहुतेक तो खांड बंधाऱ्यावर होती असताना मग सजन कसं काय तुम्ही सिलेक्ट केलं?
नाही, तो फार एकदम इनिशियल फेसमध्ये तिथून तो होऊ होऊ शकत नसल्यामुळं तो उद्भव बदलून इथं उपलब्ध सरफेस सोर्स हा आढळल्यामुळं हा प्रस्तावित करून त्याविषयी प्रशासकीय लेवलवर आणि इतर सर्व लेवलवर खातर चर्चा करून ते पर्याय हा शोधलेला आहे आणि त्याच्याप्रमाणे पुढची कारवाई, कारण जलजीवन मिशनमध्ये आपल्याला थोड्याशा काही लिमिटेड कालावधी उद्भव सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून काम पूर्ण करण्यासाठी आवश्यक आहे.
हा उद्भव साधारणतः आपण म्हणजे शासनाच्या नियमानुसार मे महिना किंवा पावसाच्या संदर्भात ते केलं जातं, तर आता मागचा उद्देश काय?
नाही, आता उद्भवाची क्षमता ही पाणी उपलब्धता ही इरिगेशन डिपार्टमेंट खात्याप्रमाणे केलेली, परंतु पण ही जे हा विरोध आहे त्याच्याविषयी आम्हाला काही समजून सांगता येईल का की बा पाणी भरलेलं आहे आणि आता आम्ही पाणी मिळते असं दाखवायला इथं आलेलो नाही, हां, तर आले तो उद्देश नाही आहे आमचा. परंतु जी पाणी क्षमता किंवा पाणी उपलब्ध आहे ती पाटबंधारे विभाग ज्याप्रमाणे प्रमाणित करतं त्याप्रमाणेच होतं. जर पाटबंधारे विभागाने प्रमाणित स्पष्ट केलं की नाही होऊ शकत तर तिथं घेता नाही आपल्याला. ते प्रमाणीकरण आता सध्या तरी कागदावर.
सजनच्या बंधाऱ्यावर इथे काही शेतकरी आणि बायका सुद्धा उपस्थित आहेत, त्यांना आपण जाणून घेऊया त्यांचं म्हणणं काय, त्यांचं मनोगत काय.
त्यांचं मनोगत बायकांनाच पाणी लागतंय. हा, बंधाऱ्याच्या खाली आमची जमीन आहे, आम्ही शेतीवर जगतोय. मग आमचीच मुलं आम्हाला बोलतील ना का तुमच्या वेळेस पाणी नेला तिकडं तर तुम्ही काय करीत होतीस, बोलतीलच ना आम्हाला, आम्ही त्याच्यावरच जगणार.
तुम्ही हा विरोध विरोध कोणत्या गोष्टीसाठी, खास करून कोणता विरोध, का विरोध करण्याचं कारण काय?
शेतकरी आम्हाला पाणी द्यायचाच नाही.
आम्हालाच पुरत नाही.
आम्हाला डिसेंबर
आम्ही त्याच्यावरच जगताव
ना, डिसेंबर महिना
शेतीला जर आम्ही पाणी घेतला नाही तर आमची पोरं जगतील कशी काय?
डिसेंबर डिसेंबर महिन्यात आम्हाला कुठून येते विहिरीला? बोरिंग अड्ड्यात, बोरिंग अड्ड्यात. मग आम्ही कसं काय ना, आता तुम्ही मिटिंग घेतली ह्या वेळेस, मग बंधारा तुम्हाला भरलेलाच दिसेल. मग किती खोल आहे, किती गाल आहे तो तुम्ही बघितलाय का?
शेतकरी सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की जाणून पत्रव्यवहार करत आलेले आहेत.
सर, माझं नाव सुरेश दादू दांगटे, माजी ग्रामपंचायत सदस्य. जर या लोकांनी पाणी साखऱ्या गावात नेण्याचा त्यांनी प्रयत्न केला, ते वेळेस पण आम्ही ग्रामसभेमध्ये हा विषय म्हणजे घेऊन आणि तो ठराव कॅन्सल केलेला होता. तरी पण या लोकांनी जबरदस्तीने जेसीबी आणून काम करण्याचा प्रयत्न केला, तरी पण आम्ही तिथे येऊन आणि त्यांना म्हणजे विरोध करून आणि जेसीबी परत पाठवून दिला. त्याच्यानंतर ग्रा कलेक्टर साहेबांची आम्हाला नोटीस आली. नोटीस आल्यानंतर आम्ही कलेक्टर साहेबांच्या दालनात जाऊन तिथे एक आढावा बैठक घेतली. आढावा बैठक झाल्यानंतर तिथे कलेक्टर साहेबांनी त्यांना सांगितलं का आम्ही तर विरोध दाखवला तिथे, पण म्हणजे या दहा दिवसाच्या आत जाऊन तुम्ही पाण्याची मोजणी काय असेल ती करून आणि शेतकऱ्यांशी चांगले संबंध ठेवून आणि तुमचं काम काय असेल तर करून घ्या. पण ते वेळेस तिथे लोक आलेच नाही आणि हे आता खरडून खरडा भरलेला आहे साहेब, आता तो बंधारा भरलेला दिसेलच. ते वेळेस कलेक्टर साहेबाला मी सांगितलं होतं आणि ते अधिकारी पण होते, सगळे अधिकारी, सीओ, कलेक्टर साहेब, सभापती सगळे होते. त्यांना मी तिथे सांगितलं की साहेब हे जबरदस्तीने काम चालू करतात, पण ते जबरदस्तीने काम चालू करतात, आमच्या शेतकऱ्याने एखाद्याने जर आत्महत्या केली तर याची जबाबदारी पूर्णपणे हे प्रशासक घेतील, असे तिथे कलेक्टरच्या समोर आम्ही हा विरोध घेतलेला आहे.
आपण शेतकरी दुसरे आपण शेतकरी दुसरे पण त्यांच्याबरोबर जाणून घेऊया की आहे नक्की याच्या मागचा तुमचा हा आक्रोश का आहे.
नमस्कार, मी रोहन नारायण सावंत, इथला रहिवासी आहे. मी स्वतः इथला शेतकरी आहे. माझ्या नावाने ऑलरेडी पाच सहा एकर मी शेती पहिल्यापासून करतोय. वडील माझे वेगळे करतात. आणि news twenty news twenty eight आपण इथे आल्याबद्दल आभारी आहे तुमचा मी. आणि इथे आम्ही वारंवार आता कमीत कमी आम्ही चार ते पाच ठराव आमचे नामंजूर करून सुद्धा चुकीच्या पद्धतीने त्यांनी काम एट ए टाइम चालू करण्याचा प्रयत्न केला आहे. कधी पोकलेंड आणतात, कधी जेसीबी आणतात आणि आम्ही गैरहजर असताना अचानक आणतात. अचानक येऊन तिथे काम चालू करायचा प्रयत्न करतात. जेव्हा आम्हाला लोकांना इकडे इकडल्या शेतकऱ्यांना कळतंय तेव्हा आम्हाला कळवणार की इकडे काम चालू झालंय, तेव्हा आम्ही सगळे लोक उठून येणार. म्हणजे प्रत्येक वेळेस आम्ही वर्षानुवर्ष का हाच करायचं आहे कामं की यांच्यावर वॉच ठेवायचा, हे चोरासारखे यांच्याकडे कुठलंही परमिशन प्राप्त नसताना पण हे आले आणि हे बोलतात जलजीवन मिशनवाले आलेत, हे आलेत, ते आलेत, असं चुकीच्या पद्धतीने काम करून ना हे काम इथे करतात. आणि ह्यांनी काय केलं सगळ्यात महत्वाचं, हे बोलतात आम्हाला पाटबंधारेवाल्याकडनं परमिशन आहे. असं कुठलंही परमिशन नाही, नाही ग्रामपंचायत परमिशन नाही, पाटबंधारेवाला परमिशन नाही, मला वाटतं फॉरेस्ट परमिशन पण त्यांनी अर्धवट किंवा कसं दिलंय काय माहिती नाही मला, पण ते पण मला वाटतं परमिशन नाही आहे. आणि हे जे बोलतात की पंचवीस कोटीची योजना आहे मुले साहेब, तर ही मला असं काय मी ऐकीव आहे की ही चौवेचाळीस कोटीची योजना आहे. त्याच्यामधले चार करोड मला वाटतं त्यांनी त्यापूर्वी काढलेले पण आहेत, कशा हिशोबी काढलेत माहिती नाही. आणि दुसरा विषय म्हणजे तिथनं खांड खांडला आधी हा प्रोजेक्ट होत होता, तिथनं हा डॅम कमीत कमी चार किलोमीटर पुढे आहे, चार ते पाच किलोमीटर. म्हणजे इथनं जे एस्टिमेट वाढेल, म्हणजे ह्या लोकांना पायापासून डोक्याला पाणी न्यायचं आहे, लोकांचं डोक्यापासून पायाला पाणी येत आहे, तर यांचं उलट आहे. आणि तिथले जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांना हे एवढ्या लांबनं पाणी नको की हे योजना पूर्ण केल्यानंतर हे योजनेचं पाणी पुढे पाठपुरवठा कोण घेईल हे पण त्यांना माहिती आहे. इथे वीजचा एवढा मोठा प्रश्न आहे, एवढ्या मोठ्या मोठ्या मोटार बसतील, कुठल्या हिशोबी वीज इथे लागतील. इकडल्या एखाद प्रत्येक एवढ्या वर्ष आता पन्नास वर्षापासून हे पलाट हे बेचारे इकडले शेतकरी आहेत, हे दिव्यावर इकडे जे राहतात आणि शेती करतात, हा प्रकार इकडे आहे. एवढं घाणेरडे परिस्थिती असताना पण सरकारचं चुकीच्या पद्धतीने इकडे काम चालू करण्याचा प्रयत्न आहे.
आज हे प- ब- जी तपासणी करण्यासाठी आले होते आणि मग जनतेने हा जो आक्रोश घेतलेला आहे तर पुढे जनता काय करणार होती?
ऑलरेडी हा आक्रोश आधीच होणार होता की ज्या वेळेस पाणी करायला येणार होते आणि ह्या लोकांना आम्हाला जेव्हा बोडके साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी आम्हाला ज्या वेळेस मिटिंगला बोलवलं मेच्या मला वाटतं एक एक दोन तारखेला असं आम्हाला बोलवलं, त्यावेळेस त्यांना बोलवलं की येते दहा दिवसात तुम्ही जाऊन पाहणी करा. मग त्यांनी येऊन इथे पाहणी नाही केली. ज्या वेळेस प्रॉपर डॅम पूर्ण खाली गेलेला पातळी आणि एवढ्या ग्राउंड लेवलला गेले का गेट पण त्याचा वरती राहिलेला आणि जे पाणी दिसत होतं ना ते गेट वरती राहिल्यामुळे राहिलेलं का ते पाण्याचा आम्हाला पण लाभ नाही, जे पण दहा पर्सेंट पंधरा पर्सेंट पाणी राहिलेलं आणि पाजरून पण जाणार जाऊ शकत नाही अशा पद्धतीचं ते पाणी राहिलेलं. आणि हे आता कमीत कमी खाली दहा ते पंधरा योजना नवीन झालेल्या त्या पण पूर्णतः चालू नाही मिळत आणि चालू नसल्यामुळे हे पाणी त्यांना पण आणखी कुणाला दिलेलं नाही आणि दिल्यानंतर किती राहील काय राहील तो तर पुढचा भाग आहे, तो सुद्धा या लोकांनी चेक न करता हे आता चुकीच्या पद्धतीने आढावा घेतात. आणि हा आढावा आम्हाला एवढे आता हे हजार लोक जमलीत, आता आम्हाला जर जबरदस्तीने चुकीच्या पद्धतीने काम चालू करतील आणि आमच्यावर प्रेशर आणतील, आम्हाला पोलीस स्टेशन दम देणार, कोणाला दम देणार, आम्हाला पोलीस स्टेशनला बोला, कुठल्या लेवलचा आम्ही आम्ही इथले स्थानिक शेतकरी, आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही हा इथला पाणीपट्टी भरतोय, आम्ही सर्वांची पाणीपट्टी गोळा करून भरतोय. इरिगेशनवाले पण इकडे कधीच येत नाही, हे दर्शन पण येत नाही. आम्ही एखादं पथक पाठवलं या रे या इकडल्या पाईप दोन वर्ष गेट नादुरुस्त होता, दोन चार वर्ष चार वर्ष आम्हाला उन्हाळू शेती करायला नाही भेटली, त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह आहे. असं चुकीच्या पद्धतीने सगळं यांचं चाललंय आणि आम्हाला सगळ्यांना इकडे कमी कमी तिकडे आता वीस गावांसाठी पाणी देत आहेत ना, तर इकडे ते लोक इकडे आमचे ह्या पन्नास ते साठ गावं याच्यावर छोटे छोटे पाडे पकडून आहेत, हे सगळं उपभोग घेतात त्या डॅमच्या नाल्याचं. आणि आजपर्यंत आम्ही इकडे इंजिनियर कॉलेज आहे, याला मोठं प्रमाणात पाणी लागतंय, इकडे फार्म हाऊस आहे, त्यांना पाणी, आम्ही कोणालाच विरोध केला नाही.
आम्ही कधी विरोध केलाच नाही.
आमच्या इकडे नवीन योजना झाल्या छोट्या छोट्या त्याला विरोध नाही. हा इथला हा आठ तास त्यांनी चुकीचं पकडून ठेवला का इकडनं पाणी तिकडे न्यायचं डोंगरावर, म्हणजे डोंगरावरून खाली उतरायचं तर डोंगरावर पाणी न्यायचं. आणि तिथले पायथ्याशी त्यांचा डॅम झालाय, उशाशी डॅम झालाय, तो पण ऐंशी टक्के पूर्ण झालेला आहे. पण या मला वाटतं अधिकारी काही पद्धतीने सामील असतील कॉन्ट्रॅक्टरांना, त्यांचे एस्टिमेट वाढण्यासाठी हा प्रकार यांनी करायला लावलाय, असं मला दोन शब्द याच्यामध्ये मी संपवतो. बोलू.
हे होते या गावचे रहिवासी आणि या पान बंदरच्या परिसरातील शेतकरी ज्यांना ह्या पाण्या पाण्याचं अत्यंत गरज असताना त्यांनी त्यांची वस्तू तिथे मांडलेली आहे. आणि या संदर्भात जलदिशेच्या अंतर्गत जे प्रशासकीय अधिकारी आले होते त्यांना त्यांनी त्याप्रमाणे पाहणी अहवाल विरोध केलेला आहे. हा पाहणी अहवाल हा केला विरोध केला होता यांचा हा शासनापर्यंत हे पुढे पोहोचवतात किंवा शेतकऱ्यांना न्याय देतात की उद्यापटी कॉन्ट्रॅक्टरांनाच पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतात का, हा येणाऱ्या काळात आपल्याला दिसेल. इंडिया न्यूजसाठी प्रणय पाटील, पालघर जिल्हा याची रिपोर्ट.